दिल्याचा कांगावा वास्तव निघणार वेगळंच, खरं लपवून खोटं रंगविल्या जातंय सगळंच. देऊळगाव राजा तालुक्यातील गिरोली येथील ज्ञानेश्वर पांडुरंग म्हस्के हा जालना जिल्ह्यातील वेगवेगळ्या पोलीस खात्यात अत्यंत चोख कामगिरी करणाऱ्यांपैकी एक पोलीस अंमलदार होता. सुखी संसारात दोन फुले उमलली आणि सध्या राष्ट्रीय महामार्ग जालना पोलीस म्हणून कार्य करत होता. मात्र 29 मार्च रोजी आपला मित्र बाबासाहेब म्हस्के यांच्याकडे व्यवहारिक हिशोब घेण्यासाठी गिरोलीकडे येत असताना कोट्यावधीचा हिशोब उघडा पडणार म्हणून मैत्रीच्या नात्यात कायम दुरावा करण्याचा बाबासाहेब म्हस्के यांनी चंग बांधला आणि करण्यात आलेल्या व्यवहारिकपणा कायम संपवण्यासाठी जालना जिल्ह्यातील वंजार उमरद येथील सुपारी किंग असलेला निलंबित पोलीस यांच्या गुंड प्रवृत्तीशी सुपारीसाठी बाबासाहेब म्हस्के यांनी दिलीप बाजीराव वाघ उर्फ टायगर यांच्याशी जवळीक साधून करोडोच्या व्यवहाराचा लाखात गुंडाळून घेण्यासाठी गेम वाजविण्याची सुपारी दिली. तदनंतर पाडव्याच्या दिवशी व्यवहारात हिशोबासाठी पोलीस अंमलदार ज्ञानेश्वर पांडुरंग म्हस्के हा संपर्कावरून जालना येथून गिरोलीकडे येत असताना सुपारी किंग टायगरसह अधिक यांनी सदर पोलीस अंमलदार ज्ञानेश्वर पांडुरंग म्हस्के यास जालना देऊळगाव राजा रस्त्यावर असलेल्या धाब्यावर चिंग पार्टीत गुंतवून फसवणूक करत गळ्याला फास आवळून मारण्यात आले. मृतकाच्याच स्विफ्ट डिझायर या चार चाकीत गिरोली शिवार देऊळगाव राजा येथे आणून चालक सीटवर बसवून देण्यात आले व मारेकऱ्यांनी तेथून पोबारा केला. सदर घटना ही पोलीस स्टेशन देऊळगाव राजा येथे विष्णू विठ्ठल म्हस्के यांनी देऊळगाव राजा पोलिसांना सांगितल्यावर प्राप्त माहितीच्या आधारे काही क्षणात घटनास्थळ गाठत अवघ्या 4 तासात गुन्हेगारी प्रवृत्त असलेले बाबासाहेब शामराव म्हस्के गिरोली, कमलाकर पंडितराव वाघ, बबन संपत शिंदे आणि दिलीप बाजीराव वाघ हे तीनही राहणार वंजार उमरद तालुका जिल्हा जालना येथून ताब्यात घेऊन त्यांना रिमांडसाठी नेले असता सदर न्यायालयाने 5 एप्रिल पर्यंत पोलीस कोठडी सुनावली. त्या दरम्यान टायगर याने गुन्ह्याची कबुली दिली तर बाबासाहेब शामराव म्हस्के यांच्या सांगण्यावरून केले असे सांगितले. तर बाबासाहेब आणि पोलीस कर्मचारी ज्ञानेश्वर यांच्यात व्यवहारिक मैत्री, सदर मैत्रीचा विश्वासघात करण्याचीच खुणगाठ बांधून पोलीस कर्मचाऱ्यास संपवायचे असा बेत आखल्याने घडतही तसेच गेले. आवरा गाडीत मृतदेह असल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरताच पोलिसांनी सुद्धा घटनास्थळी धाव घेऊन आरोपी बाबासाहेब म्हस्के यांना ताब्यात घेऊन उमरद येथून सुपारी किंग दिलीप बाजीराव वाघ उर्फ टायगर सहित इतर 2 जण ताब्यात घेत गुन्ह्याची कबुलीही टायगरने दिल्यानंतर लॉकअपमधील बाबासाहेब याने अनैतिक संबंधांचा पाढा सुरू केल्याने पोलीस प्रेसनोट खून झाला आणि आरोपी अटक करण्यात आल्याची माहिती आहे. मात्र उतावीळ वृत्तपत्र प्रतिनिधी आणि लोकल ॲपच्या प्रतिनिधी यांनी आपला TRP वाढवण्यासाठी जे पोलिसांच्या प्रेसनोटमध्ये नमूद केले ते न प्रसिद्ध करता मृतक पोलिसाच्या पत्नीची बदनामीकारक मजकूर प्रसिद्ध करून त्या महिलेने आत्महत्या केली पाहिजे अशा प्रकारचे मजकूर छापून पत्रकारितेचे आचारसंहितेचे लक्ष्मणरेषा ओलांडली आणि त्या महिलेविरुद्ध षडयंत्र रचले आणि आरोपीला एक पाठबळ देण्याचे काम विविध वृत्तपत्रांच्या माध्यमातून केले. प्रेमापोटी सुपारी दिल्याचा केला कांगावा, वेगळ्याच वळणावर फिरवली हवा, असे मात्र TRP साठी कुणाच्या जीवाशी खेळायचा अधिकार कोणी दिला हे आता येणारा काळ ठरवेल. Prime Media 24 साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.